लोकसभाचा रणसंग्राम सुरू झाला आणि पंतप्रधान कोण असावेत याबद्दल आता लोकांना काय वाटतंय जाणून घेतलंय TV9 मराठीनं. पाहूयात हवा कुणाची.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि आरोप प्रत्यारोप होत आहेत, राजकीय पक्षांचे जे उमेदवार आहेत ते जाहीर होत आहेत आणि एकूणच देशभरात राजकारण आणि राजकारणाची आणि निवडणुकांची लगबग पाहायला मिळते. पण या सर्व घडामोडींमध्ये राजकीय पक्षाचं काम करताना किंवा घरात किचनमध्ये असताना महिलांना काय अडचणी येतात, हा देश कुठे गेला पाहिजे, त्यांचे काय विचार आहे हे जाणून घेण्यासाठी TV9 जे आहे महिलांचे प्रश्न काय, महिलांशी बोलणारे काही कार्यकर्तेही आहेत आणि काही सामान्य जे महिला आहेत त्याही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, घरात किचनचं काम करत असताना बजेट सांभाळलं जातंय का? इथे जरी लक्ष असलं महिलांचं तरी त्यांचं लक्ष देशातील संरक्षणाच्या बाबतीत असेल, आर्थिक स्थितीबाबत असेल किंवा मुलांच्या शिक्षणाबाबत असेल किंवा रोजगारांच्या बाबत असेल, सर्वीकडेच असतं आणि त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे आपण जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपला जो प्रश्न आहे की रोजगाराच्या संदर्भात त्यांना काय वाटतं, मला हे सांगा, तुम्ही सगळे मनसेचे आहात का? रोजगाराच्या संदर्भात गेल्या 5 वर्षात काय प्रगती झाली, काय वाटतं तुम्हाला?
रोजगाराच्या संदर्भात बोलायचं म्हणजे रोजगार होता तोही कमी झालेला आहे आणि स्वयंरोजगारासाठी जे गव्हर्नमेंट स्किलच्या माध्यमातून प्रशिक्षण देणार होते ते प्रशिक्षण घरोघरी म्हणजे लोक फूट लेवलला अजिबात पोचलेलं नाही आहे आणि ती त्यांची योजना ढासळलेली आहे पूर्ण.
रोजगार निर्माण नाही झाला असं तुमचं म्हणणं आहे. ठीक आहे, भाजपचे काही नेते कार्यकर्ते, मला सांगा रोजगार निर्माण झालाय, रोजगार निर्माण नाही झाला असं ते म्हणतात.
नाही, भरपूर मेगा भरती चालू आहेत. आजच जस्ट भरपूर न्यूजला पण सर्वांना सांगतायत मेगा भरती चालू आहे, मुलांना नोकरी लागते. हां, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही.
चला, हा,
ऍक्च्युली the ratio बघितला ना तर जर तुम्ही कॅम्पेनिंग बघितलं, नरेंद्र मोदीचं जे कॅम्पेनिंग त्याचं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 2 CR jobs आम्ही अवेलेबल करून देऊ, बट त्यांनी ते काहीच फुलफिल नाही केलं. 30,000 तरुण अजून सुद्धा डेली बेसवर जॉब शोधतात आहे, पण त्यातले 450 तरुणांना जॉब मिळतोय आणि अनएम्प्लॉयमेंटचा प्रश्न तर वेगळाच आहे. हा ऍक्च्युअल रेशो आहे. Modi is absolutely fail prime minister to
रोजगार निर्माण नाही झाला असं त्यांचं म्हणणं
ना, रोजगार पूर्णपणे निर्माण झालेला आहे. आता मेगा भरती चालू आहेत, रेल्वेमध्ये भरती चालू आहेत, बऱ्याच ठिकाणी नोकरीसाठी रोजगार उपलब्ध आहेत. आम्ही हे
आहे. मेगा भरती चालू आहे प्रोसेसमध्ये, म्हणजे जे आहे ते प्रोसेसमध्ये आहे. काय वाटतं तुम्हाला काँग्रेस म्हणून काम करताना?
मला नाही वाटत की इथे असं काही होत आहे. लोकांना जसा रोजगार हवा होता, ज्याप्रमाणे मोदी सरकारने आपल्याला कमेंट केले होते त्याप्रमाणे इथे असं काहीही झालेलं नाहीये आणि युवा तरुण पिढी त्रस्त आहे या गोष्टींना घेऊन.
मला सांगा, किचनमध्ये काम करताना हे सगळं राजकारण तुम्ही करता, काँग्रेस पक्षाचं काम करता, हे सगळे राजकारण जे सुरू आहे, कधी विचार येतो की काय चाललंय नेमकं? राहुल गांधी एक बोलतायत, नरेंद्र मोदी एक बोलतायत, राज ठाकरे तिकडे वेगळं बोलतायत, उद्धव ठाकरे बोलतायत, काय विचार येतात मनात?
ॲक्च्युली महिलांच्या मध्ये काम करताना हे जे उज्ज्वला योजना वगैरे म्हणतात त्या अतिशय फसव्या आमच्या माथी मारलेल्या आहेत. नोटबंदीच्या नावाखाली पण मोदी सरकारनं जे महिलांच्याकडे चार पैसे होते तेही आमच्याकडून त्यांनी घेतलेले आहेत. म्हणजे मोदी सरकार जे महिलांसाठी काहीही केलेलं नाही. 5 वर्षात बघाल तर एकही योजना महिलांसाठी तुम्ही सांगा, एकही योजना महिलांच्यापर्यंत येऊन पोहोचलेली नाही, म्हणजे निर्माणच केलेली नाहीये. ज्या पूर्वी
महिलांसाठी
महिलांच्यासाठी ज्या UPA सरकारनं 5 महिलांच्यासाठी योजना दिलेल्या होत्या, अजून आर्थिक विकास महामंडळाची एकही योजना जी आहे सर्वसामान्य महिलांच्यापर्यंत येऊन पोहोचलेली नाही. महिलांच्या
मी तुम्हाला थांबवतो, चला मला सांगा, एकही योजना काय आलेली नाही असं त्यांचं म्हणणं.
सांगते त्याचं उत्तर की गव्हर्नमेंट बँकमध्ये सगळ्याचे फॉर्म येऊन पडलेले आहेत, भरपूर लोकांनी त्याचे फायदे घेतलेले आहेत. आजच जनसमृद्धी योजना चालू आहे, जीवन ज्योती योजना चालू आहेत आणि त्याचे गव्हर्नमेंट बँकेत फॉर्म आलेले आहेत, भरपूर लोकांनी त्याचे फायदे घेतलेले आहेत.
चला, भरपूर लोकांनी फायदे घेतलेले. मला तुमचं नाव काय? काय बरं, तुमचं नाव काय?
शांत मजदे.
आणखी काय प्रश्न आहे तो महिलांचे प्रश्न जे आहेत?
घरगुती भरपूर प्रश्न आहेत. आता सिलेंडरचा भाव काँग्रेसच्या राज्यामध्ये 350 होता, आता 1000पर्यंत आम्ही आता 4-5 महिने 1000पर्यंत आम्ही सिलेंडर घेतले. म्हणजे घरगुती आम्हाला भरपूर, आम्हाला गरीब म्हणजे
घराघरामध्ये सिलेंडर दिले ना का?
नाही, घराघरामध्ये एक दिवस देऊन फायदा नाही. 100 रुपये 100 रुपयाचा देऊन फायदा नाही आहे, कोणी घेत नाही आता सिलेंडर.
जे सिलेंडर दिलेले आहेत ना ते पण म्हणजे ब्लास्ट झाल्यासारखे होतात. म्हणजे जे ज्यांचा जो पाईप आहे ते आजूबाजूला आग निघते, म्हणजे असे ते सिलेंडर दिलेले आहेत आणि पूर्णपणे भरलेले राहत नाहीये. दिले म्हणजे दिले, ह्याला काही अर्थ नाही.
940 रुपये झाले होते, पण आता जरा कमी झाले, 650 पर्यंत आलेत आता.
नाही, आपल्याला जी सबसिडी भेटते, पण आपला रेग्युलर भाव जसा काँग्रेसच्या राज्यामध्ये होता तसा आता नाहीये. भाव नेहमी एक महिन्यानंतर चेंज होतो.
तर तुम्ही काँग्रेसच्या आहात म्हणून मोदी सरकारला विरोध करताय
आहे म्हणून नाही बोलत आहे मी, म्हणजे प्रत्येक
प्रत्येक महिलेला त्रास आहे.
कुठेतरी कमी पडतंय ना. जर रोजगार ते लोक बोलतात की रोजगार ह्यांनी मिळवून दिलेला आहे, बरोबर आहे. जर रोजगार जर कमी पडतो मग सिलेंडर तिथे खाली का पडलेत? गावी असंच फक्त एक एक वर्ष सिलेंडर चालतो. जे पहिल्यांदा जेव्हा सिलेंडर दिला तोच अजूनपर्यंत चालतो. मग त्यांना तुम्ही सिलेंडर घेण्यासाठी पैसे पण उपलब्ध करून द्या, त्यांच्या मुलांना नोकऱ्या द्या. ते तर काही दिलेलं नाही अजून. मोदी सरकार पूर्णतः फेल झालेलं आहे.
मी ते सांगत होते की महिलांना जशा सोयीस्कर वस्तू हव्या होत्या, एक म्हणतात ना जे गॅस बद्दलच आपण आता सिलेंडर बद्दलच मुद्दा चाललेला आहे महिलांचा, की त्याबद्दल तर इतकं महिला त्रस्त झालेल्या आहेत की वर्षाला महिन्याला 900 रुपये, 1000 रुपये, कुठे 350-400 रुपयामध्ये सिलेंडर पडायचा आणि आता कुठे हजारावर गेलाय. तर महिलांना ते न परवडण्यासारखं आहे. आणि कसं स्लम एरिया असल्यामुळे महिलांना तर ते अगदी
आपण सिलेंडरवर यांनाच विचारूया, सिलेंडरचे भाव वाढले?
हो, सिलेंडरचे भाव वाढले, एवढे पण काय वाढले नाही इतर.
हाँ, सबसिडी भी कट रही है.
सब्सिडी भी तो कट रही है, लोगों को सब्सिडी भी तो मिल।
आप भी महिला हो, चलो वो कांग्रेस पार्टी के है, मनसे के है, लेकिन आप जब किचन में, तुम्ही जेव्हा किचन मध्ये काम करता तेव्हा सिलेंडरचे भाव वाढले असं वाटतं कधी?
पहले हम सिलेंडर के लिए 2-2 10-10 दिन ना नंबर लगाते थे, मिलता नहीं था. अभी तो 2 दिन में सिलेंडर आता है कम से कम. और
लगेच आम्हाला भेटतोच ना सिलेंडर आणि आम्हाला नाही वाटत की भाव वाढला म्हणून, हाच रेग्युलर तेच वाढलेला आहे.
सांगायचे की ऐका, मोदी सरकारने गॅसचा एवढा विषय काढलेला आहे की
त्याच्यावर तर सबसिडी भेटतात ना.
और लोगों का ये बोलना गलत होता है कि ज्यादा भाव है.
गावोगावी घर घर.
अरे सब्सिडी कट रही है, आप लोग को तो आप लोग एक बार 100 रुपए जमा नहीं कर सकते, इसी वजह से आप लोग का पैसा कुछ बैंक में जमा हो रहा है.
पैसे बँकेत जमा होतात, काय भाव वाढला नाही वाढला काय?
ऍक्च्युली कसं आहे, भाव वाढल्यामुळे एकंदरीत जो महिला वर्ग आहे तिला जो घर चालवावा लागतो त्या सगळ्याचा इम्पॅक्ट, जे पेट्रोलियम प्राइस वाढल्यामुळे, इनडायरेक्टली सगळे प्राइस वाढल्यामुळे हा खूप मोठा इम्पॅक्ट महिला वर्गावर आणि एकंदरीत घरावर पडतोय.
तुम्ही कुठल्या पक्षाचं काम करता?
नाही नाही, मी पक्षाचं कोणतं काम नाही करत आहे. मी पालक विक्रोळी पार्कसाईड पालक संसदची महिला अध्यक्ष आहे, मुंबई.
आता ही सगळी चर्चा सुरू आहे, ह्या महिला आहेत, भाजपच्या आहेत, याच्या आहेत, काय घरातली किचनची अवस्था काय आहे आणि मुलांचे जे रोजगार आहेत त्याविषयी काय वाटतं?
तसं पाहायला गेलं तर खूप बिकट परिस्थिती आहे. हे म्हणजे हे जे आता ते चाललेलं आहे ते मला तर वाटत.
काय परिस्थिती बिकट आहे? मोदी सरकार तर म्हणतंय खूप अच्छे अच्छे दिन आ गए.
हम्म, हम्म, हम्म. पण ऍक्च्युली काहीच अच्छे दिन तर नाही आले. मला तर असं वाटतंय की अजूनपर्यंत काही नाही, पण तसं पाहायला गेलं तर थोडंफार आहे बघायला गेलं तर.
काय थोडाफार काय काय दिसत?
म्हणजे ज्या प्रकारे बघायला गेलं तर जे स्फोटक वगैरे व्हायचे मागच्या टायमाला, जे त्याच्या आधीच्या ह्याच्यामध्ये जे झालेले आहेत, तर ह्यावेळेस तर तसं काही झालेलं नाहीये. तसं पाहायला गेलं तर.
म्हणजे हल्ले कमी झाले, चला हल्ले कमी झाले असं म्हणतायत. मी आणखी हा हा
की मोदी सरकार आपल्याला एका वाक्यावर निवडून आले, महंगाई की मार अब की बार मोदी सरकार. मग आता पेट्रोलचे भाव जे गगनाला भेटलेले त्याचं त्यांनी उत्तर द्यावं की एवढे भाव जे वाढले तर ते का वाढलेले आहेत, कारण त्यांनी ह्याच वाक्यावर निवडणूक जिंकलेली आहे की महंगाई की मार अब की बार मोदी सरकार. मग आता महंगाई का कमी नाही?
अच्छे दिन नाही आले, बुरे दिन आले.
महागाई वाढली असं वाटतं तुम्हाला? महागाई वाढली की नाही वाढली?
सांगते ना, उत्तर देते. महागाई 40 वर्षापासून होती त्यावेळेस नाही का आता त्याचा प्रश्न निघाला. आता 4.5 वर्षात मोदीजींनी केलं ते दिसत नाही की महागाई कशात मागे वाढले
65 साल की महंगाई 4-4.5 में जाएगी क्या?
जाएगे क्या. आणि गॅसचा मागाचा एक प्रश्न राहिलेला. आज गावोगावी प्रत्येकाच्या घरात गॅस जळतोय. ज्या बायका लाकडं जमा करून आणत होत्या, चुलीवर जेवण बनवत होते, आता त्याच 5 मिनिटात चाय जेवण बनवून देतात. म्हणजे हा केवढा मोठा प्रश्न सॉल्व्ह केलाय मोदीजींनी. त्यामुळे आम्हाला वाटतं की मोदी
चला, हे घोषणा देत आहेत. चला, तुम्ही आता घोषणा देत आहेत. राज ठाकरेंनी 5 वर्षापूर्वी नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला होता.
का दिला?
का तर ते मुख्यमंत्री व्हावे म्हणून आणि नाही प्रधानमंत्री व्हावे, चांगलं राज्याचं चांगलं व्हावं म्हणून. नाही तर आता गरज नाहीये त्याला, आता झोपवायचंच आहे, मोदीला झोपवायचं आहे. आमचे सिलेंडरचे पैसे आम्हाला तुम्ही देताय, त्यापेक्षा कमी करा ना. आमचेच पैसे तुम्ही सबसिडी देताय आम्हाला कशासाठी?
आमचे साहेब त्यांचं काम बघून आले होते गुजरातमध्ये आणि त्याच्यानंतर साहेब बोलले होते की त्यांनी तिथे जे केलं म्हणून मोदींनी जे त्यांच्या गुजरातमध्ये केलं ते किती छान केलं म्हणून साहेबांनी त्यांना एक पाठिंबा म्हणजे त्यांच्या कामाचा त्यांनी म्हणजे आपण एखाद्या माणसाचा प्रशंसा करतो त्याप्रमाणे कौतुक केलं होतं त्यांच्या कामाचं.
आता का विरोध करतात?
म्हणता येत नाही, आता विरोध नाही, बरोबर ना? त्यांनी काय केलं, त्यांनी केलं काय? आता त्यांनी 5 वर्ष त्यांची संपत आली, त्यांना तेव्हा कळलं जेव्हा सिलेंडरचे भाव आता जे गगनाला भिडले. आता एखाद्या माणसाकडे नसतील पैसे, आता आम्ही जे राहतो, आम्ही स्लम एरियामध्ये राहतो, 1000 रुपये आता 2-3 महिने झाले जरा कमी झाले, 650 होते. एखाद्या आमचेच पैसे आम्ही सिलेंडरचे भाव भरायचे, आम्ही आमच्याकडे नसले तर आम्ही शेजाऱ्यांकडून मागून आणणार ना की नाही द्या हो 200 रुपये, आणि ते तुम्ही बँकेमध्ये जमा करणार, तर आम्हाला त्याचा काय फायदा? त्याचा
म्हणजे तुम्हाला फायदा नाही झाला.
नाही नाही, आमच्याकडे जर नसले तर आम्ही सिलेंडर घेऊ शकत नाहीये ना, सांगा. आणि वीज दर एवढे वाढलेत, कुठून भरणार आम्ही? आमच्या महिलांचे मीटर कापून जातात, कोणाकोणाकडे सिलेंडर घ्यायला पैसे नसतात, लाईट बिल वाढलेत. आता ज्याप्रमाणे
विद्यार्थ्यांसाठी झिरो बॅलन्सनी खातं खोललं होतं, कुठे झिरो बॅलन्स? 500 रुपये आम्ही खातं खोललं, 500 रुपयांनी काय फायदा झाला त्याचा आम्हाला? झिरो बॅलन्स सांगितला होता.
कुठला बॅलन्स भरायचा?
कोणत्याही बँकेत खातं खोलायला सांगितलं होतं खातं, आम्हाला त्याचा काय फायदा झाला विद्यार्थ्यांना?
त्यांना चला ठीक आहे, विद्यार्थ्यांसाठी नाही, विद्यार्थ्यांसाठी खातं खोलायला सांगितलं होतं पण झिरो बॅलन्ससाठी, पण त्याचा काय फायदा नाही झाला.
विद्यार्थ्यांसाठी
जीरो बैलेंस का ऐसा है, आप सिर्फ जीरो बैलेंस खोल के आ गए ऐसा नहीं है, उसमें कुछ डालिए भी. वो खोला क्यों गया था? आपकी सुविधा के लिए. आप उसका फायदा नहीं ले रहे हो तो फिर वो बंद ही हो जाएगा ना. जब आप उसमें जाके पैसे नहीं डालोगे, खाता किस लिए खोला जाता है? खाता इसलिए ना कि
मी आणखी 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 महागाई असेल, सिलेंडर असेल, या सगळ्या यावर चर्चा करताना आणखी काय मुद्दे आहेत यावरही मी चर्चा करणार आहे. आणखी काय मुद्दे आहेत मला सांगा, महिलांचे काय प्रश्न आहेत जे सुटले नाहीत?
एक सगळ्यात मोठा मुद्दा, एक मिनिट, सगळ्यात मोठा मुद्दा असा आहे की वुमन सिक्युरिटी जी आहे, सिक्युरिटी इश्यू हा खूप मोठा आहे. आत्ताचा जो थॉमस रेटून फाउंडेशनचा जो सर्वे आहे त्याच्यानुसार इंडिया is a first अशी कंट्री आहे जी world dangerous country for the woman. मग ते हरासमेंट.
आता इकडे इकडे आता वेगळा मुद्दा आहे, महिलांची सुरक्षा हा मुद्दा आता सुरू आहे. काय काय
म्हणजे असं जे सांगितलं मी की थॉमस रिटन फाउंडेशनच्या नुसार लंडन की world most dangerous country for the women तो इंडिया आहे. 2011मध्ये सुद्धा सेम सर्वे झाला होता, पण त्यावेळेस अफगाणिस्तान, कॉंगो आणि पाकिस्तान आणि then India. पण आता इंडिया फर्स्ट रँकवर आहे. मोदीचं कॅम्पेनिंग प्रॉमिस होतं की Beti Bachao, so where is a Beti Bachao? So already we are in the, म्हणजे आम्ही इनसिक्युअर कंट्रीमध्ये जगतोय. सो त्याच्यासाठी सरकार प्रयत्न करतंय का? सेक्शुअल हरासमेंट इन्क्रीज झालं, ह्युमन ट्रॅफिकिंग खूप वाढलंय. सो मला तरी असं वाटतं की
महिला सुरक्षित नाही असं तुम्हाला म्हणायचं. ठीक आहे, मी तुमच्याकडे येतो. काय महिलांची काय अवस्था आहे मला सांगा.
महिलांची काही अवस्था ठीक नाहीये, वाट लागलेली आहे. जी सुरक्षा महिलांना भेटायला पाहिजे होती त्याबद्दल तर कुठे चांगला रिझल्ट दिसतच नाहीये ना. आज नाही काल, काय ना परवा लोकांना एक एक मेसेज येतच असतात, आज इकडे मुलीवर रेप झाला, काल तिकडे झाला, म्हणजे दुर्घटना चालूच आहेत मुलींबरोबर आणि महिला सुरक्षित नाही.
म्हणजे बेटी बचाओ
बेटी पढाओ जो त्यांचा नारा होता तो कुठेही दिसत नाहीये.
ठीक आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ असा नारा होता तो दिसत नाही. विरोधक म्हणून बोलतात का? काय काय परिस्थिती आहे मला सांगा. महिला सुरक्षित आहे, मुलींना शिक्षण मिळत आहे?
बिल्कुल सुरक्षित है महिला, बिल्कुल सुरक्षित है महिला।
महिला सुरक्षित आहेत, महिला आणि कुठलाही अन्याय महिलांवर होत नाही.
अपनी बच्चियों के लिए सब कुछ हो रहा है. ऐसा ही
क्या हो रहा है बताए बताए. अब ये आपके साथी है.
बेटी बचाओ का जो मुद्दा बोल रहे हैं, पहली बात तो जो योजना आई है लेडीजों के लिए है. जन धन योजना लेडीजों ने फायदा उठाया उसका भी, मुद्रा लोन उसका भी लेडीजों ने ही फायदा उठाया है. जो घरगुती महिलाएं हैं उन्होंने घर घर लोन लेके अपने घर में ही काम खोला है, अपने घर में ही कुछ रोजगार निकाला है. कैसे नहीं उनको है.
मला एकच बोलायचंय सर की या 40 वर्षात आतापर्यंत काय महिलांना योजना दिल्या ह्या 4.5 वर्षात मोदीजींनी दिल्यात.
चालू हो गया वो.
या म्हणजे योजना आल्या पण त्यांनी फायदा नाही उचलला लोकांनी. चला,
योजना आमच्यापर्यंत काय कुणाच्या काँग्रेसपर्यंत नाही, कुणापर्यंत ही योजना पोहोचलेल्या नाही. मुद्रा योजना ह्या ज्या म्हणतायत कुणाच्याकडे आम्ही 500 रुपये जे गोरगरिबांनी जे खात्यात टाकले तेही मोदी सरकारनं 500 रुपये पण काढून घेतलेले आहेत.
अहो, ज्या महिलांसाठी आपल्या पहिल्या योजना चालू होत्या, विधवा महिलांसाठी होत्या, मुलांसाठी होत्या, त्या सुद्धा आता बंद झालेल्या आहेत.
म्हणजे लुटेरे सरकार आहे हे.
ह्या मोदी सरकारने येऊन आपल्याला काही केलेलं नाहीये. महिलांना पण अडचणीत आणलंय आणि जे छोटे रोजगार होते त्यांना अडचणीत आणलंय, सगळ्यांना.
घाटकोपर वेस्टमध्ये महिला सुरक्षित आहेत का,
म्हणजे
मला
पहिला हा
मोदी सरकार आल्यापासून
एकच विचारायचंय, जे
माझा प्रश्न आहे.
कोणालाही फायदा नाही झालाय.
स्थानिक आमदार इथे आहेत ते संजय
नाही आपण आमदार आणि खासदाराच्या पातळीवर चर्चाच नाही करत आहे,
सांगते, योजनेबद्दल बोलते, ते इथे चेअरमॅन असतील, फक्त त्यांनी सांगावं की किती विधवा पेन्शन त्यांनी सक्सेस केल्यात किंवा किती विधवा योजना चालू करून.
थेट आपण त्यांनाच विचारू. मला हा किती हे म्हणतात की किती विधवांना मिळणाऱ्या पेन्शन योजना तुम्ही चालू केल्या, कारण सरकार तुमचं आहे.
हो, नक्की चालू झालेले 2.5 वर्षापासून चालू झालेले
विधवाओं का पेंशन का बहुत लोगों को चालू, जो हमारे मालूमात में है, जितने हम ही लोग ने 10-15 लोगों को लेके गए हैं, जो हमारे हम कार्यकर्ता है, हम यहाँ पे अगर जिसको मालूम पड़ता है उनको लेके जाते हैं, उनका चालू कराते हैं.
2.5 वर्षापासून त्या योजना तो त्यांचा प्रॉब्लेम आहे की त्यांना आमच्याकडून फायदा घ्यायचा नाही, तो ज्याचा त्याचा मनाचा प्रश्न आहे.
ते लोक फायदा घेत नाही तर त्यांचा प्रॉब्लेम आहे.
पण सुविधा मिळत आहेत, लोक घेत आहेत.
योजना आल्या पण त्या लोकांपर्यंत पोहोचल्या नाही, असा जो मुद्दा होता तो आलेला. पण आता इथून पुढे मी एक छोटा ब्रेक घेणार आहे. ब्रेक नंतर राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी यांच्यातला जो 5 वर्षातला संघर्ष आहे तो नेमका काय आहे, महिलांच्या मनात काय चाललंय नेमका, ही चर्चा एका ब्रेक नंतर. ज्या आता मोदी सरकारने अनेक योजना काढल्या, जनधन असेल, महिलांसाठी असेल, बेटी बचाओ बेटी पढाओ, या सगळ्या योजना आहेत, लोकांनी फायदा नाही घेतला असं भाजपचे.
कागदपत्रे राहिले. अंगणवाडीला वेतनवाढी झाली पाहिजे. आता केबलचा किती मोठा प्रॉब्लेम झालाय.
केबलचा
जे आम्ही सर्वसामान्य लोक जो घरामध्ये 300 रुपयामध्ये अनलिमिटेड बघत होतो, बरोबर, आता त्याचे आम्हाला जे पाहिजे ते चॅनल बघायचे, टिक मार, त्यांना सुद्धा जीएसटी लावले.
आता 450 झाला.
मग हे दूरदर्शन जो बघतो तो कोण बघतो? सर्वसामान्य माणूसच बघत होता ना. म्हणजे तुम्ही आमचं जे
मग केबलचाही तुम्हाला त्रास होतोय. चला,
डाळ 50 रुपयाच्या आतमध्ये होती तेव्हा हेमा मालिनी जी आहे सगळं सिलेंडर घेऊन बसायच्या. आता हेमा मालिनींना, स्मृती इराणींना महागाई दिसत नाही का? हा आमचा मोदी सरकारला, त्यांच्या मंत्र्यांना प्रश्न आहे की आज समस्त महिला वर्ग जो आहे तो महागाईने त्रस्त असताना मोदी सरकारच्या कडून साधं एखादं स्टेटमेंट पण येत नाहीये महागाईच्या विषयी. आणि ह्या आपल्या भाजपच्या महिला म्हणतात त्यांना अजून ज्ञान नाहीये, त्या फक्त समर्थन करतायत. लोकांच्या मध्ये जेव्हा त्या ग्राउंड रूटला जातील तेव्हा त्यांना या वर्षी 2019ला नक्कीच जे आहे हार पत्करावी लागणार आहे.
चला, ठीक आहे, ठीक आहे. 2019ला या हार पत्करावी लागेल असं म्हणतात. का मी आता राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी यांच्या कामकाजाविषयी किंवा त्यांच्याविषयी महिलांचं काय मत आहे याविषयी चर्चा करणार आहे. आता खूप महत्वाचा मुद्दा आहे, आपला पंतप्रधान कसा असला पाहिजे हे प्रत्येक महिलेने आपलं ठरवलेलं असतं की जो पंतप्रधान आहे तो कसा असेल. हाँ अभी हाँ ठीक है, भाजपा वाले आप 5 साल राज किया, अभी ये बताओ कि आने वाले 5 साल में नरेंद्र मोदी क्या प्राइम मिनिस्टर बनेंगे, म्हणजे होतील का?
जरूर बनेंगे, हमारा विश्वास.
हाँ ठीक है, बनेंगे, चलो बनेंगे. क्यों का होतील मला सांगा. 5 असे मुद्दे सांगा ती या कारणामुळे नरेंद्र मोदींना लोक पसंत करतील.
सारे मुद्दे एक साइड, पाकिस्तान को जो मारा उसके लिए मोदी जी फिर से आएंगे.
राहुल गांधी क्यों नहीं बनेंगे बोलो?
राहुल गांधी तो एकदम से गद्दार, क्योंकि वो पाकिस्तान का सबूत मांग रहे हैं कि सर्जिकल स्ट्राइक हुआ कि नहीं. राहुल गांधी मुर्दाबाद.
चला ठीक आहे, ठीक आहे. हम लोग मला सांगा कोण होईल पंतप्रधान, म्हणजे कसा असला पाहिजे पंतप्रधान आणि कोण होईल?
ऍक्च्युली तुम्ही जे म्हणालात ना मोदी का नाही होणार, तर जनता एकतर मूर्ख नाहीये, जनतेला सगळं कळतंय. आणि 40% जे अटॅक्स आहेत ना मोदी काळामध्ये वाढलेत, त्याच्यामुळे अटॅक्स हे पण वाढलं. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात मोठं म्हणजे तुम्ही गुगलवर सुद्धा टाकलं ना की फेकू, तर फेकू म्हणजे नरेंद्र मोदीच येतंय. आणि त्यातल्या त्यात म्हणजे लाईक जॉब्स असू दे, अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी वाढल्यापासून तसे अनेक मुद्दे जे मोदीने कॅम्पेनिंग प्रॉमिसमध्ये जे बोललं होतं ते काहीच कम्प्लीट नाही केलं, म्हणून येणार नाहीये.
म्हणून येणार नाही मोदी, कोण येईल, कोण होईल, कोण होईल सांगा?
कोण होईल, बट मला तर विरोधी पक्ष सुद्धा तेवढा पॉवरफुल वाटत नाहीये. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाची भूमिका ही खूप महत्वाची आहे आणि विरोधी पक्ष काँग्रेस, राहुल गांधी सुद्धा कुठेतरी कमी पडतोय.
सरकार कुणाचं येणार हे लोकांच्या हातात आहे. मी महिलांशी चर्चा केली, काय प्रश्न आहेत, सुटले की नाही सुटले, सोडवण्यासाठी काय करावं लागेल, ही चर्चा एक झाली आहे. मी कार्यक्रम इथेच थांबवतो. आपण पाहत राहा TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.